शरद पवारांनी पक्षात नव्या चेहऱ्यांना संधी द्यावी, जयंत पाटलांचं वक्तव्य. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमावेळेस केलेल्या वक्तव्याची चर्चा. आमदारकी व्यतिरिक्त सध्या माझ्याकडे कोणतंही पद नाही, रोहित पवारांचं विधान. पक्षातील संभाव्य खांदेपलटाच्या प्रश्नावर दिली प्रतिक्रिया. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनी दोन्ही पक्षांचे आज पुण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन. बालगंधर्व रंगमंदिरात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मेळावा, अनेक नेत्यांची उपस्थिती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा बालेवाडीत मेळावा.
电量低。
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत कार्यकर्त्यांना संबोधित. मेळाव्याला गुलाबी रंगाची थीम. राष्ट्रवादीची पुढची दिशा सुप्रिया सुळे ठरवतील, रोहित पवारांचं विधान. निर्णय घेण्याची जबाबदारी सुप्रिया सुळे यांना शरद पवारांनी दिल्याची रोहित पवारांनी दिली माहिती. मोदी फडणवीसांना सोडल्यानंतर राष्ट्रवादीचे एकत्रीकरण होणार, प्रशांत जगतापांचं विधान. त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही त्यांच्याकडे जाणार नाही, शरद पवार गटाचे जगताप यांचं वक्तव्य.
电量低。
महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एक पाऊल मागे टाकायला तयार आहोत, मनसेसोबत युतीच्या चर्चांवर संजय राऊत यांचं विधान. शिवसेनेला राजकीय अहंकार नाही म्हणत सकारात्मक भूमिका घेतली. एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेबांचे विचार किती आत्मसात केले हे पाहावं लागेल, शिंदे यांच्यावर संजय राऊत यांचा पलटवार. शिंदेंनी बाळासाहेबांसोबत किती काम केलं, राऊतांचा प्रश्न.
电量低。
चंद्रहार पाटलांनी आर्थिक लाभासाठी बेईमानी केली, चंद्रहार पाटलांच्या शिंदे यांच्या शिवसेनेतील प्रवेशानंतर संजय राऊत यांची टीका. ज्या माणसासाठी प्रतिष्ठा पणाला लावली त्यानं गद्दारी केल्याचा घणाघात. नारायण राणे नावाच्या राजकीय गुंडाबरोबर लढेन, मुंबई किंवा कणकवलीतही यायला तयार, प्रकाश महाजन यांचं वक्तव्य. धमकी दिल्याच्या आरोपानंतर पोलिसांकडूनही चौकशी.
电量低。
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.